जय हिंद. आज आपण या लेक्चरमध्ये महाराष्ट्राचा जो पठार आहे, ठीक आहे, महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागांची आपण जी सिरीज पाहतोय त्याच्यामधलं जे तिसरं लेक्चर आहे महाराष्ट्राचे पठार, याबद्दलची आपण माहिती घेत आहोत. तर बघा, ज्यावेळेस आपण महाराष्ट्राच्या पठाराबद्दल विचार करतोय तर महाराष्ट्राच्या पठाराला आपण काय म्हणलो, एक अद्भुत असा खजिना. मग याला खजिना का म्हणतो आपण? तर बघितलं तर यावरती हजारो नद्या वाहतात आणि ज्या की या भागाला सुजलाम सुफलाम करतात. त्यामुळे याला आपण काय म्हणतो की हा भाग जो आहे आपल्यासाठी एका वरदानासारखा आहे. याचा भौगोलिक स्थान आणि स्वरूपाचा विचार जर केला तर बघा, तुम्हाला माहिती आहे आपण मागच्या दोन लेक्चरमध्ये पाहिलंय, हा जो भाग दिसतो आपल्याला या भागाला आपण कोकणची किनारपट्टी म्हणतो. ठीक आहे, हा भाग जो आहे याला आपण कोकणची किनारपट्टी म्हणलोय, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर चर्चा केली. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि याच्या अगोदरचे दोन पाहिले नसेल तर अगोदर ते व्हिडिओ कंप्लीट करा, कारण त्या व्हिडिओ नंतरच तुम्हाला ह्या व्हिडिओची अंडरस्टँडिंग येईल. ठीक आहे, आणि हा जो दुसरा भाग आहे या भागाला आपण म्हणतो जो पश्चिमेचा सह्याद्रीचा भाग आहे किंवा याला पश्चिम घाट सुद्धा आपण म्हणतो. हा जो पश्चिम घाट आहे हा आपला प्राकृतिक महाराष्ट्र जो आहे म्हणजे निसर्गानं बनवलेला महाराष्ट्र आहे याचा दुसरा भाग. आता ह्या दोन भागांना सोडून जे उरलेला महाराष्ट्राचा संपूर्ण असा भाग आहे या भागाला जे म्हणतो आपण तर याला म्हणतात महाराष्ट्राचे पठार. ठीक आहे, हा जो भाग आहे दख्खनच्या पठाराचा भाग आहे. ठीक आहे, कशाचा भाग आहे? दख्खनचे पठार, जे की गुजरातपासून खाली कन्याकुमारीपर्यंत, सॉरी गुजरातपासून तामिळनाडूपर्यंत पसरलेला जो भाग आहे त्या पठाराचा भाग आहे. महाराष्ट्र पठार हे दख्खन पठाराचा एक भाग आहे आणि महाराष्ट्राच्या एकूण भूभागाच्या सुमारे 80% क्षेत्रफळावर पठाराची रचना पसरलेली आहे. यामध्ये बघा तुम्ही, हा जर भाग सोडला आपण, ठीक आहे, पश्चिम घाटाचा, आणि पश्चिम घाट झाल्याच्या नंतर जर बघितलं तर कोकण किनारपट्टीचा भाग सोडा, ह्या दोन भागांना सोडलं तर याच्यानंतर जर पाहिलं तर पूर्ण जे महाराष्ट्र दिसतंय आपल्याला, ठीक आहे, महाराष्ट्राचा पूर्ण उरलेला भाग जो दिसतोय या पूर्ण भागामध्ये काय आहे? पठार. जवळपास किती आहे? 80% भागावरती. हे पठार जे आहे हे प्रामुख्याने बेसाल्ट या ज्वालामुखीच्या खडकापासून बनलेलं आहे. ठीक आहे, आणि या पठाराचं वय जर बघितलं तर सुमारे 6.5 कोटी वर्षापूर्वी क्रिटेशियन कालखंडामध्ये, ठीक आहे, या डेक्कन ट्रॅप ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे याची निर्मिती झाली असं मानलं जातं. याच्या प्रमुख वैशिष्ट्यामध्ये जर बघितलं तर याची सरासरी उंची 300 ते 600 मीटर एवढी आहे. हा 300 ते 600 मीटर सगळ्यांनी पाठच करून ठेवायचा, याच्यावरती प्रश्न बऱ्याचदा आलेले आहेत. ठीक आहे, 300 ते 600 मीटर ही याची उंची आहे. आणि याचं जर बघितलं तर 600 मीटर म्हणजे बघितलं तर पश्चिम भागामध्ये जी उंची आहे ती 600 मीटरपर्यंत आहे. ठीक आहे, 600 मीटर. आणि पूर्वेकडे जसं जसं जात जातो आपण तशी याची उंची काय होत जाते, कमी कमी होत जाते, 300 मीटर. त्यामुळेच काय होते आपल्याला, बघा पश्चिमेची उंची जर आपण जास्त बघितली आणि पूर्वेकडची उंची जर कमी केली तर ती कमी आहे म्हणजे 300 मीटर. आणि त्यामुळेच नद्या जेवढ्या आहेत त्या पश्चिम भागामध्ये उगम पाहून कुठं वाहतात, पूर्व दिशेला, कारण पूर्वेला काय आहे, उतार आहे, त्यामुळे नद्या कुठं वाहतात सगळ्या पूर्व दिशेला.
पठारावर जर बघितलं तर सपाट माथे आहेत, टेबल लँड आहेत, ह्या सुद्धा आपल्याला इथं संरचना आढळतात. आणि काही भागामध्ये बघितलं तर याच्यामध्ये ट्रॅम्प रचना म्हणजे पायऱ्यासारख्या रचना सुद्धा आढळतात. माती प्रामुख्याने काळी कापसाची माती आहे, जिला आपण रेगूर माती म्हणून ओळखतो. ठीक आहे, तर ही काय महत्त्वाची याच्याबद्दलची माहिती आहे. आता महाराष्ट्र पठाराला खालील तीन प्रमुख विभागांमध्ये आपण विभागलेला आहे. ते कोणते तीन प्रमुख विभाग आहेत बघा. यामध्ये पश्चिम पठार सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारा जो भाग आहे, ठीक आहे, पश्चिमेकडचं जे पठार आहे सह्याद्रीच्या पायथ्याशी जो भाग आहे तेवाला. यामध्ये बघितलं, यामध्ये पर्जन्यमान कसं आहे जास्त आहे, कृषी उत्पादन क्षमता जास्त आहे. यामध्ये ऊस असेल, भात असेल, त्यानंतर भात म्हणजे तांदूळ, फळबागा असतील, द्राक्ष, संत्री, डाळिंब यासारखे प्रसिद्ध असा भाग जो म्हणला तर सह्याद्रीच्या उतारावरचा जो भाग आहे जो की पश्चिम दिशेचा, या भागाला आपण सह्याद्रीच्या पश्चिम उतार्यावरचा किंवा पायथ्याचा भाग म्हणू. त्याच्यानंतर हा पठार जो आहे सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेला, ठीक आहे, आणि महाराष्ट्र पठाराच्या पश्चिमेचा, ठीक आहे, महाराष्ट्र पठाराच्या पश्चिमेचा, सह्याद्रीच्या पश्चिमेचा नाही, महाराष्ट्र पठाराच्या पश्चिमेचा. त्यानंतर दुसरा आहे मध्यचे पठार. ठीक आहे, मध्य पठारामध्ये बघा पुणे असेल, इथं पुणे जिल्हा, ठीक आहे. मध्य पठाराचा जर विचार केला तर बघा पुणे, पुण्याच्या नंतर बघितला तर नाशिक आहे, नाशिकच्या नंतर नगरचा भाग येईल, त्यानंतर संभाजीनगर असेल, औरंगाबाद. या भागामध्ये बघितलं तर कोरडवाहू शेती जास्त आहे, त्यामुळे इथं कापूस, ज्वारी, बाजरी आणि डाळी पिकवल्या जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर पूर्वेकडचं पठार जे आहे ते विदर्भ आणि मराठवाड्याचा मोठा भाग, यामध्ये विदर्भामधले जे 11 जिल्हे आहेत ते आहेत आणि मराठवाड्यामधले जे उर्वरित जिल्हे येतात. या भागामध्ये बघितलं तर सरासरी पर्जन्यमान कसं आहे इथं कमीच आहे आणि शेतीवर सिंचनाचा मोठा प्रभाव आहे. कापूस पट्टा विदर्भामध्ये जगप्रसिद्ध असलेला जो कापसाचा पट्टा आहे तो सुद्धा आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतो. पुढचा जर बघितलं तर याच्या रचनेमध्ये बघितलं तर नद्या पठारावरून आपल्याला अनेक अशा प्रमुख नद्या ज्या की पश्चिमेच्या घाटामध्ये उगम पाहून पठारावरून वाहताना पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्रमुख आहे गोदावरी, भीमा, कृष्णा, त्यानंतर तापी. तापी जर बघितलं तर ही विदर्भामधली प्रमुख अशी नदी आहे. पुन्हा आहे वर्धा, पेंच आणि प्राणहिता. वर्धा, पेंच आणि प्राणहिता या नद्यांचा विचार केला तर ह्या विदर्भामध्ये वाहणाऱ्या नद्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर गोदावरी, भीमा आणि कृष्णा, इथं आपल्याला गोदावरी पाहायला मिळते, त्याच्यानंतर आहे भीमा, त्याच्यानंतर आहे कृष्णा. या पठारावरच्या सर्वात प्रमुख अशा नद्या आहेत. बहुतेक नद्या ह्या जर बघितल्या तर पूर्वेकडे वाहतात. तुम्हाला आता सांगितलं मी की काय उतार जो आहे तो पूर्व दिशेला जास्त दिसतो आपल्याला. ॲक्च्युअलमध्ये जर बघितलं तर हे आग्नेय दिशेला वाहतात. ठीक आहे. पण याला आपण भारताच्या अनुषंगाने बघितलं, जर भारताचा विचार करून बघितलं तर आपल्याला इथून ह्या नद्या वाहताना अशा दिसतात, म्हणून आपण याला थोड्याशा टिल्ड झालेल्या दिसतात पूर्व दिशेला, म्हणून पूर्व. परीक्षेमध्ये जर तुम्हाला महाराष्ट्राच्या पठारावरच्या नद्या जर आग्नेय दिशेला वाहतात असं जर आलं तर तुम्ही ते पण करायला हरकत नाही. ठीक आहे.
त्याच्यानंतर ह्या नद्या पुढे जाऊन कशाला मिळतात? बंगालच्या उपसागराला मिळतात. याचं आर्थिक महत्त्व जर बघितलं तर पठारी प्रदेशामध्ये खनिज संपत्ती जी आहे ती लोखंड, मॅग्नीज, बॉक्साईट या प्रकारचे खनिज आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. शेतीसाठी सुपीक अशी काळी मातीसुद्धा आपल्याला महाराष्ट्राच्या पठारावर पाहायला मिळते, जिथे की द्राक्ष, संत्री, ऊस ही महत्त्वाची नगदी पिकं घेतल्या जातात. औद्योगिकदृष्ट्या पाहिलं तर पुणे, नाशिक, संभाजीनगर असेल, नागपूर असेल ही प्रमुख शहरे या पठारावरती पाहायला मिळतात. त्यानंतर बघितलं तर महाराष्ट्र पठारावर आणखी छोटे छोटे पठार जे की लोकल त्या भागामध्ये त्यांचे काही नावं पडलेले आहेत बघा, ते कोणते कोणते आहेत. यामध्ये जर बघितलं तर प्रमुख आहे बघा पुण्याच्या भागामध्ये, नगरच्या भागामध्ये, त्याच्यानंतर नाशिकच्या भागामध्ये आपल्याला काही पठार पाहायला मिळतात. त्यामध्ये आहे नगरचे पठार, ठीक आहे, याचं नावच हे आहे नगरचे पठार. त्याच्यानंतर पुण्याच्या थोड्याशा बारामती पुण्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते ते आहे सासवडचे पठार. त्याच्यानंतर वरती नाशिकच्या भागात बघितलं तर बुलढाणा आणि मालेगावचे पठार आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याच्यानंतर आहे ठीक आहे, हे झाले. साताऱ्यामध्ये पण आपल्याला कासचे वगैरे या भागामध्ये पठार पाहायला मिळतात. तर हे असे काही प्रमुख पठार आहेत. त्याच्यानंतर बघा याची काही वैशिष्ट्ये आहेत आणि हे जे परीक्षाभिमुख मुद्दे आहेत हे एवढं तुम्हाला पाठ करायचं आहे. महाराष्ट्र पठार कोणत्या मोठ्या पठाराचा भाग आहे? महाराष्ट्र पठार कोणत्या पठाराचा भाग आहे? आपण आता चर्चा केली की महाराष्ट्र पठार जे आहे ते दख्खनच्या पठाराचा भाग आहे. या भागामध्ये येते महाराष्ट्र पठार जे की दख्खन पठाराचा भाग आहे. त्याच्या खालच्या भागात येते कन्नडचे पठार आणि या उरलेल्या भागामध्ये जिथे की आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या उरलेल्या भागामध्ये बघितलं तर इथं रायलसीमाचे पठार आहे. ठीक आहे, रायलसीमा पठार. कर्नाटकच्या भागामध्ये आहे कन्नडचे पठार आणि महाराष्ट्रामध्ये बघितले तर महाराष्ट्राचे पठार. ठीक आहे, महाराष्ट्र पठार. तर हे प्रमुख असे दख्खन पठाराचे भाग आहेत आणि याला आपण तीन भागामध्ये वेगळं करू शकतो. हे पठार मुख्यत्वे जर याच्यामध्ये बघितलं तर हे खडकापासून बनले आहे. कोणत्या खडकापासून? तर बेसाल्ट या अग्निजन्य खडकापासून बनले. ठीक आहे, बेसाल्ट खडक कोणता आहे? अग्निजन्य, ज्वालामुखीय दगड आहे तो, त्याच्यापासून याची निर्मिती झाली आहे. आणि कोणत्या नद्या पठारातून उगम पावतात? तर यामध्ये बघितलं तर महत्त्वाचे आहे पठार म्हणजे पठार म्हणण्यापेक्षा आपण याला म्हणू की ह्या ज्या नद्या आहेत ह्या सह्याद्रीच्या पूर्वेकडच्या उतारावर उगम पावतात. त्यामध्ये गोदावरी आहे, भीमा आहे, कृष्णा आहे, ताप्ती आहे. ठीक आहे, यामधली ताप्ती जी आहे ती आपल्याला अमरावतीच्या इथं जर बघितलं तर सातपुडा पर्वतरांगेचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, इथे. त्याच्यानंतर काळी कापसाची जी माती आहे हिचं मुख्यत्वे ठिकाण कुठं आढळते जर म्हणलं तर हे आहे महाराष्ट्राच्या पठारावरती आढळते. महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची जर बघितली तर 300 ते 600 मीटर एवढी त्याची उंची आहे. आता ही होती महाराष्ट्र पठाराबद्दलची काही प्रमुख अशी माहिती. आता याच्यावरचे काही क्वेश्चन्स बघू. महाराष्ट्र पठार क्वेश्चन्स आहे बघा, महाराष्ट्र पठार कोणत्या मोठ्या पठाराचा भाग आहे? 2014ला आलेला प्रश्न आहे. हे सगळे जे प्रश्न आहेत हे MPSC मधले कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, ह्या दोन परीक्षेमधले मी प्रश्न घेतलेले आहेत. तर 2014चा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठार जे आहे कोणत्या मोठ्या पठाराचा भाग आहे? ऑप्शन आहे हिमालय पठार, दख्खनचे पठार, छोटा नागपूरचे पठार आणि सातपुडा पर्वत, सातपुडाचे पठार. त्याचा ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे, दख्खनचे पठार. आपण आताच पाहिलं दख्खनच्या पठाराचा हा भाग आहे. ठीक आहे, या भागामध्ये जे आहे दख्खनचे पठार, त्याचा महाराष्ट्राचं पठार आहे त्याचा भाग आहे. महाराष्ट्र पठार, पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र पठार प्रामुख्याने कोणत्या खडकापासून बनले आहे? 2017चा प्रश्न आहे PYQचा. ऑप्शन आहेत ग्रॅनाइट, चुनखडी, बेसाल्ट आणि शिस्ट जे आहे. तर याचं उत्तर आता आपण बघितलं, अग्निजन्य असा खडक आहे ज्याचं नाव आहे बेसाल्ट खडक. ठीक आहे, अग्निजन्य खडक, ज्वालामुखी खडक पण आपण याला म्हणून ओळखतो. ते काय आहे? ऑप्शन नंबर 3 बेसाल्ट. आपलं उत्तर बेसाल्ट आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा जर बघितला प्रश्न तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती आहे? 2019चा हा प्रश्न आहे. महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती आहे 2019? तर पर्याय सांगा बरोबर, किती आहे महाराष्ट्र पठाराची उंची? ऑप्शन आहेत 100 ते 200 मीटर, 200 ते 300 मीटर, 300 ते 600 मीटर आणि 600 ते 900 मीटर. आपण आता बघितलं पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे, 300 ते 600 मीटर. ठीक आहे, पूर्वेकडच्या भागामध्ये ही उंची कमी होत जाते, पश्चिमेकडे ही उंची 600 मीटरपर्यंत पाहायला मिळते, पूर्वेकडे ही कमी होत जाते, त्यामुळे नद्या सगळ्या कुठं वाहतात? पूर्व दिशेला वाहतात. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर आहे. पुढचा आहे बघा क्वेश्चन, गोदावरी भीमा या नद्या कुठे उगम पावतात? 2010 आणि 17 मध्ये आलेला हा क्वेश्चन आहे. गोदावरी व भीमा या नद्या कुठून उगम पावतात? याचा ऑप्शन आहे सह्याद्री पर्वतरांग, विदर्भ मैदान, महाराष्ट्र पठार आणि सातपुडा पर्वत. ठीक आहे, तर गोदावरी आणि भीमा या नद्यांचा जर उगम बघितला तर भीमा जी नदी आहे, गोदावरी नदीचा उगम होते आपल्याला नाशिक येथे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. ठीक आहे, नाशिकच्या त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये त्र्यंबकेश्वरवरती हिचा उगम होते. आणि त्याच्यानंतर भीमा नदी जर बघितली तर भीमा नदी ही पुणे या ठिकाणी भीमाशंकर या ठिकाणी तिचा उगम होते. ठीक आहे, तर या दोन्ही नद्या जर बघितलं तर प्रमुख महाराष्ट्र पठारावरती यांचा उगम होते असं आपण त्याला म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न 2010 आणि 17 मध्ये आलेला आहे PYQचा. त्याच्यानंतर 2012, 2015 आणि 18 मध्ये आलेला महत्त्वाचा असा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठारावरील प्रमुख मातीचा प्रकार कोणता आहे? ऑप्शन आहे गाळाची माती, दुसरा आहे काळी कापसाची माती जिला रेगूर मृदा म्हणून पण ओळखतात, तिसरा आहे लाल माती आणि चौथा आहे वालुकामय माती. ठीक आहे, तर यामध्ये काळी कापसाची मृदा हे आपलं उत्तर बरोबर असेल, रेगूर मृदा. पुढचा प्रश्न बघूया, 2018ला आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात पठारावरील कोणत्या भागाला कापूस पट्टा म्हणून ओळखले जाते? कापूस पट्टा कोणाला ओळखले जाते याच्यामध्ये? पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पूर्व पठार, विदर्भ आणि सह्याद्री पर्वतरांग. तर याचं उत्तर आपण थोड्या वेळापूर्वी डिस्कशन केलं होतं, ते आहे पूर्वेचं पठार. ठीक आहे, विदर्भाचे पठार पण आपण याला म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठारातील प्रमुख खनिज संसाधने कोणते? 2006 आणि 2020 आलेला प्रश्न आहे. यामध्ये सोने, पेट्रोलियम, लोखंड, मॅग्नीज, बॉक्साईट आणि तांबे. सोनं तर महाराष्ट्रात भेटत नाही. KGF picture आपण बघितलं, रॉकी भाईचा आहे ना, कर्नाटकमध्ये सोनं भेटतंय जास्त प्रमाणामध्ये. रॉकी भाई, KGF मागं जो पिक्चर आला होता तो पिक्चर. तर सोनं कुठं लक्षात ठेवायचं? KGFमध्ये. आणि त्यानंतर सोन्याचे आणखी साठे बघितले तर मध्य प्रदेशमध्ये पण सोनं पाहता भेटते आपल्याला. पेट्रोलियम समुद्रामध्ये आणि तांबा आणि शिशाचा जर विचार केला, ठीक आहे, तर हे महाराष्ट्रामध्ये मिळते पण थोड्या प्रमाणामध्ये मिळते. पण जास्त प्रमाणामध्ये बघितलं तर लोखंड, मॅग्नीज आणि बॉक्साईट हे आपल्याला जास्त भरपूर प्रमाणामध्ये मिळते. ठीक आहे, आता इथं पेट्रोलियमचा विषय आला आहे तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एक पर्याय सांगतो जो की अत्यंत महत्त्वाचा आहे, नेहमी लक्षात ठेवायचं. जर एखादी जमीन आहे बघा, आपण मागं डिस्कशन केलं जमिनीचा सगळ्यात वरचा जो थर आहे ज्याला आपण क्रस्ट म्हणतो, क्रस्टच्या नंतर दुसरा जर पट्टा बघितला तर हा आहे मॅन्टलचा, आणि मॅन्टलच्या नंतर जर बघितलं तर पुढचा सगळ्यात शेवटचा जो आहे तो आहे कोर. ठीक आहे, कोरच्या वरती जर बघितलं तर तो आहे प्रावरण, म्हणजे ज्याला आपण मॅन्टल म्हणतो. आणि सगळ्यात शेवटचा जो सगळ्यात वरचा जो टप्पा आहे, सगळ्यात वरचा जो थर आहे, या थराला आपण काय म्हणू? क्रस्ट. ठीक आहे, तर बघा या सेंटरमध्ये काय असते? ज्वालामुखी, लावारस आहे याच्यामध्ये. ठीक आहे, याच्यामध्ये काय आहे? लावारस. तर पृथ्वीचा सगळ्यात सेंटरमध्ये काय आहे? लावारस. आणि लावारसाच्या नंतर जर बघितलं आपण तर त्याच्या वरचा जो थर आहे याला काय म्हणलो आपण? चला, याच्यावरचा थर आहे मॅन्टल. ठीक आहे, या थराचं नाव आहे कोर. कोरच्या वरी जर बघितलं आपण तर जो 2 नंबरचा थर आहे, ठीक आहे, या थराला म्हणतो आपण मॅन्टल. या थराला आपण म्हणतो 2 नंबरचा जो थर आहे बघा, याचं नाव आहे मॅन्टल, सॉरी याचं नाव आहे मॅन्टल. ठीक आहे, आणि सगळ्यात वरती जर बघितला तर हा आहे क्रस्ट. ठीक आहे, तर एक लक्षात ठेवायची गोष्ट नेहमी, या क्रस्टमध्ये जर कधी काळामध्ये जर इथं झाडं वगैरे गाडल्या गेले असतील, ठीक आहे, वृक्ष गाडले गेलेत किंवा प्राण्यांचे अवशेष गाडले गेलेत, आणि याच्यावरती जर एखादा डोंगर आलाय, काय आलाय? डोंगर, तर हा जो गाडल्या गेलेले अवशेष असतील, झाडं वगैरे असतील किंवा प्राण्यांचे अवशेष असतील, याचं कालांतरात रूपांतर कशामध्ये होणार आहे? दगडी कोळशामध्ये. कशामध्ये होते? दगडी कोळसा.
ठीक आहे. दुसरी गोष्ट, हे जे गाडल्या गेलेला भाग आहे याच्यावरती जर कधी खारं पाणी आलं, कोणतं पाणी? खारं पाणी. ठीक आहे. दगडी कोळसा कधी येईल? माती जर वरती आली, ठीक आहे, माती जर वरती आली तर त्याचं रूपांतर कशामध्ये होईल? दगडी कोळशामध्ये. खारं पाणी जर आलं तर त्याचं रूपांतर कशामध्ये होईल? पेट्रोलियममध्ये. 2 नंबरला काय सांगू आपण? खारं पाणी जर आलं तर ह्याचं रूपांतर होईल पेट्रोलियममध्ये. आणि तिसरं जर बघितलं, जर याच्यावरती जर बघितलं तर जर ह्याच्यावरती गोड पाणी आलं, ठीक आहे, जमिनीवरती जे काही गाडल्या गेलेले अवशेष आहेत त्याच्यावरती जर गोड पाणी आलं तर ह्याचं रूपांतर होत असते नॅचरल गॅसमध्ये. ठीक आहे, कशामध्ये होते? नॅचरल गॅसमध्ये. तर ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. जमिनीच्या खाली काही पण गाडले गेले असेल, ठीक आहे, अवशेष असतील झाडांचे, माणसाचे, कशाचे पण, त्याच्यावरती जर माती आली तर त्याचं रूपांतर होते दगडी कोळशामध्ये, त्याच्यावरती खारं पाणी आलं तर त्याचं रूपांतर होतंय पेट्रोलमध्ये, आणि त्याच्यावरती गोड पाणी आलं तर त्याचं रूपांतर होतंय नॅचरल गॅसमध्ये. याचे उदाहरण बघू आपण. आपल्या महाराष्ट्र भारतामध्ये जर विचार केला तर दख्खनच्या पठारामध्ये झाडं वगैरे जे गाडले गेलेले आहेत त्याच्यावरती आपल्याला माती पाहायला मिळते, म्हणून तिथं दगडी कोळसा जास्त प्रमाणात मिळते आपल्याला, बरोबर आहे. आपल्या चंद्रपूरमध्ये पण आहे आणि विदर्भामध्ये पण आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात मोठा दगडी कोळशाचा निर्यातक म्हणलं तर ऑस्ट्रेलिया देश. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, खारं पाणी जर आलं तर ह्याचं रूपांतर कशात होणार आहे? पेट्रोल. समुद्रामध्ये जर बघितलं तर जेवढं पण खारं पाणी असते त्याच्याखाली झाडं वगैरे जे गाडल्या गेलेले आहेत त्याच्यामध्ये काय होते? पेट्रोल. जेवढं पण पेट्रोल कुठून मिळते ते कुठून मिळते आपल्याला? समुद्राच्या खालून. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण याचं दुबई लक्षात ठेवायचं तुम्ही. आणि तिसरं जे आहे नॅचरल गॅस. नॅचरल गॅससाठी जगामध्ये सगळ्यात जास्त गोड पाण्याचे सरोवर जर बघितलं रशियामध्ये आणि अमेरिकेमध्ये पाहायला मिळतात, बरोबर आहे. म्हणून अमेरिका आणि रशिया नॅचरल गॅसचा, नैसर्गिक वायूचा सगळ्यात मोठा निर्यातक देश आहेत. ठीक आहे, तर ही काय महत्त्वाची माहिती होती दख्खनच्या पठारावरची. यानंतर आपण आता पुढचा जो प्रश्न, पुढचा जो भाग आहे आपला, तर त्यामध्ये हवामान, महाराष्ट्राचे हवामान बघू. महाराष्ट्राचं हवामान झाल्याच्या नंतर ज्या भागात जास्त, मग त्याच्यानंतर पाऊस बघू आपण. पाऊस पडल्याच्या नंतर नद्या वाहायला लागतील. ठीक आहे, आपण सुरुवात कशी केली बघा, प्राकृतिकच्या अगोदर आपण बघितले महाराष्ट्राचे राज्य बघितले, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा प्राकृतिक भाग बघितला. महाराष्ट्राचे प्राकृतिक भाग झाल्यानंतर हवामान बघू. हवामान झाल्याच्या नंतर आपल्याला पाऊस नेमका कुठं पडतंय ते कळेल. आणि पाऊस झाल्याच्या नंतर मग नद्यांचा उगम बघू. नद्या वाहायला लागल्यानंतर आपल्याला भूगोल आपला विषय समोर समोर जात राहील. नद्यांच्या काठाला माणूस राहायला लागतील, तिथं लोकसंख्या वाढत राहील आणि त्याच्यानंतर आपण भूगोलाचे पुढचे धडे त्याच्यानंतर शिकायला लागू. ठीक आहे, तर याबद्दल काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.